नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नाशिक लोकसभा मतदारसंघातून कोणाचं पारडं जड आहे, या ठिकाणाहून कोण विजयी होऊ शकतं या अनुषंगानं चर्चा करणार आहे. खरं तर नाशिक लोकसभा मतदारसंघ हा शहरी आणि ग्रामीण असा समसमान प्रमाणात त्या ठिकाणी विभागलेला आहे. शहरामधून भारतीय जनता पक्षाची ताकद त्या ठिकाणी मजबूत आहे. भारतीय जनता पक्षाची नाशिक शहरावर मजबूत पकड आहे. नाशिक पूर्वमधून राहुल ढिकले हे भाजपचे आमदार आहेत. नाशिक मध्यमधून देवयानी फरांदे आमदार आहेत, तर नाशिक पश्चिममधून सीमा हिरे या त्या ठिकाणी आमदार आहेत. त्याचबरोबर सिन्नरमधून माणिकराव कोकाटे हे अजित पवार गटाचे म्हणजेच महायुतीचे घटक पक्ष असलेल्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. आणि नाशिक दे देवळालीमधून सरोज अहिरे याही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदार आहेत. आणि इगतपुरीमधून मात्र हिरामन खोसकर हे काँग्रेसचे एकमेव आमदार त्या ठिकाणी आहेत. म्हणजे कागदोपत्री या ठिकाणी महायुतीची ताकद पाच आमदारांची आहे, तर राष्ट्रवादी सॉरी राष्ट्रीय काँग्रेसचे एक आमदार म म्हणजेच महाविकास आघाडीकडे एका आमदाराची ताकद असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. परंतु नाशिकचा जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं प्रमाण प्रचंड आहे आणि केंद्र सरकारनं कांद्याच्या धोरणाबाबतीत जे वारंवार सातत्यानं शेतकऱ्याच्या पदरी निराशा आलेली आहे, त्यामुळं तिथला शेतकरी वर्ग प्रचंड भारतीय जनता पक्षावर आणि केंद्र शासनावर नाराज आहे. आणि याचा फटका शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांना बसू शकतो. ख खरं तर एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून अगदी दोन हजार चौदापर्यंत नाशिक लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा कोणीही खासदार रिपीट झालं नाही, परंतु हेमंत गोडसे त्या ठिकाणी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. परंतु सध्याची परिस्थिती बदलली, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा उभी फूट पडली. शहरात भारतीय जनता पक्षाला मानणारा वर्ग जास्त, तर ग्रामीणमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना व काँग्रेस यांना मानणारा वर्ग जास्त, अशी नाशिक लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती आहे. परंतु गेल्या दोन टर्मला हेमंत गोडसे हे त्या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत आणि त्यांना काही प्रश्न सोडवता आले नाहीत. विशेषतः हायवेचे प्रश्न असतील, पुणे नाशिक, पुणे मुंबई मुंबई नाशिक आणि नाशिकमधील मेट्रोचा प्रश्न त्यांना सोडवता आला नाही. आणि या कारणामुळं त्याचप्रमाणे शहरातील काही मूलभूत प्रश्न केंद्रात राज्यात सत्ता असताना आणि महानगरपालिकेत नाशिकमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना हेमंत गोडसेंना सोडवता आले नाहीत. यामुळं काही प्रमाणात त्यांच्या विरोधात वातावरण आहे, त्यांच्यावर बद्दल थोडीशी नाराजी आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी ठाकरे गटाला सोडून शिंदे गटात प्रवेश केल्यामुळं त्यांच्यावर, त्यांच्या निष्ठेवर एक शंका घेतली जाते आणि त्यांच्यावर गद्दारीचा एक टॅग लागलेला आहे. या गोष्टी हेमंत गोडसे यांच्यासाठी थोडंसं विरोधात जाणाऱ्या ठरत आहेत. तर याविरुद्ध राजाभाऊ वाझे हे कोरीपाटी आहेत आणि सिन्नरचे ते माजी आमदार आहेत. सिन्नरमध्ये त्यांनी आमदारकीच्या काळामध्ये लोकांशी कनेक्ट चांगला ठेवला होता, लोकांची कामं केली होती. ह्या सगळ्या त्यांच्या जमेची बाजू आहेत. आणि विशेष म्हणजे राजाभाऊ वाझे यांना ग्रामीण भागात लोकांचा प्रचंड प्रतिसाद असल्याचं त्या ठिकाणी बोललं जातं. आणि विशेष म्हणजे राजाभाऊ वाझे यांची कोरीपाटी असल्यामुळे त्यांच्या विरोधात निगेटिव्ह असं बोलण्यासारखं काही नाही, ही मतदारसंघामध्ये चर्चा होताना दिसते. आणि विशेष म्हणजे पवारसाहेब आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जी असलेली सहानुभूती आहे त्याचा फायदा राजाभाऊ वाझे यांना होताना दिसत आहे. आणि शांतिगिरी महाराजांच्या उमेदवार उमेदवारीमुळं हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होऊन त्याचं नुकसान मात्र हेमंत गोडसे यांना होण्याची दाट शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघातून सुरुवातीला छगन भुजबळ यांच्या नावाची जोरदार चर्चा होती आणि त्यांना ती उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळं बराचसा ओबीसी वर्ग हा प्रामुख्यानं महायुतीवर नाराज असल्याचं बोललं जातं. कारण छगन भुजबळांना उमेदवारी मिळावी असं समता परिषद किंवा भुजबळ समर्थकांना वाटत होतं आणि या गोष्टीमुळं त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी डावलली गेली आणि यामुळं ओबीसी समाज नाराज असल्याचं त्या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. त्याचप्रमाणे कांद्याचा प्रश्न असेल, तोही प्रश्न भारतीय जनता पक्षानं व्यवस्थित न हाताळल्यामुळं त्याचे त्याही प्रश्नामुळं हेमंत गोडसे यांच्या यांना फटका बसण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही आमदार सरोज अहिरे असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील यांनी सुद्धा प्रामाणिकपणे हेमंत गोडसेचं काम केलेलं आहे असं काही चित्र नाही. आणि काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत हिरामन खोसकर यांनी मात्र राजाभाऊ वाझे यांचं शंभर टक्के काम केलेलं आहे. आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून सर्वसाधारणपणे त्या ठिकाणी राजाभाऊ वाझे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जाते. आणि विशेष म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघातून यावेळेस चारही उमेदवार मराठा समाजातून येतात, त्यामुळं मराठा समाजातील मतांचं जास्तीत जास्त विभाजन होईल. परंतु बहुसंख्य मराठा समाज हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीवर नाराज आहे, कारण त्यांनी आरक्षणाचा शब्द दिला आणि तो शब्द पाळला नाही आणि यामुळं मराठा समाजातील बहुसंख्य मतदान हे राजाभाऊ वाझे यांना होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे एकीकडून ओबीसी वर्गाचं मतदानसुद्धा राजाभाऊ वाझे यांना जास्तीत जास्त होऊ शकतं आणि मराठा समाजातसुद्धा मतदान जास्तीत जास्त राजाभाऊ यांना होऊ शकतं. तिसरी गोष्ट, त्या मतदारसंघातील असलेला जो मुस्लिम मतदार आहे आणि अल्पसंख्याक मतदार आहे तो सुद्धा राजाभाऊ वाझे यांच्यासाठी जमेची बाजू आहे आणि त्या त्यातून सुद्धा त्यांना जास्तीत जास्त मतदान होण्याची शक्यता आहे. अशा विविध कारणामुळं सध्या तरी राजाभाऊ वाझे यांचं पारडं जड असल्याचं त्या ठिकाणी बोललं जातं आहे. आणि हेमंत गोडसे यांना मात्र अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा असेल, मेट्रोचे प्रश्न असतील, शहरातील वे वेगवेगळ्या समस्या असतील, त्या सगळ्या प्रश्नांना तोंड द्यावं लागतंय आणि ते त्यांनी व्यवस्थितरित्या हाताळले नाहीत असा त्यांच्यावर आरोप होताना दिसतोय. अशा विविध कारणामुळं आणि अंतर्गत घुसपूस, जरी कागदावर महायुतीची ताकद जास्त असली तरी असे असंख्य मुद्दे आहेत की त्यामुळं यावेळेस निश्चितपणे राजाभाऊ पार राजाभाऊ वाझे यांचं पारडं जड असल्याचं त्या ठिकाणी बोललं जातं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि या नाशिक लोकसभा मतदारसंघातून कोण विजय होईल तुमचा अंदाज व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चला यशस्वी होऊया या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.